मित्रांनो, आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शुभा मंदिरात गेलेली असते. तिच्या सर्व मैत्रिणी देखील तेथे असतात आणि त्या आता भजन करत असतात. त्याचवेळी आता सुमन म्हणते की अगं शुभा, तू 2-3 आठवडे झाले आले नाहीस, त्यामुळे आता तू एक गाणं गायचंस. मला गाणं गाता वगैरे येत नाही असं आता शुभा म्हणते. मग सर्वजणी पुन्हा फोर्स करू लागतात. तेव्हा ती म्हणते, जर गाता आलं नाही तर मला हसायचं नाही हां. त्यावेळी सर्वजणी म्हणतात, नाही हसणार, प्रयत्न तर कर. दुसरीकडे सीमा आता घरात कोणी नसल्यामुळे लगेच शुभाच्या रूममध्ये जाते आणि तेथे गेल्यानंतर आता तिला आठवतं की शुभाने सांगितले सर्व जमिनीचे पेपर, गावच्या घराचे पेपर, या बंगल्याचे सर्व पेपर हे लॉकरमध्ये आहेत, लोखंडाच्या लॉकरमध्ये. त्यावेळी आता ती तेथे कपाटाजवळ जाते आणि त्या लॉकरकडे पाहतच राहते. तर दुसरीकडे सीमा आता लॉकरकडे पाहते आणि त्याला लॉक असतं म्हणूनच ती चावी शोधण्याचा सतत प्रयत्न करत असते. परंतु आता तिला ती चावीच खूप वेळ झालं तरी सापडत नाही. गादीखाली, त्याचबरोबर टेबलखाली, कुठे पुस्तकामध्ये ठेवली आहे का, कोणत्या ड्रॉवरमध्ये ठेवली आहे का, कपाटात ठेवली आहे का, हे ती चावी शोधत असते. दुसरीकडे शुभा आता मंजूळ स्वरामध्ये गाणं म्हणत असते. आता तिचं गाणं गाऊन झाल्यानंतर सुमन म्हणते, किती छान गायली. सर्वजणी शुभासाठी टाळ्या वाजवतात. मग नंतर आता सुमन म्हणते की तुला सांगितलंय ना गं, येत जायचं असं इकडे कधी अधूनमधून, त्याला काय होतंय एवढं, आणि गाणं सुरू ठेवायचं नेहमी. ते सीमाला आता ती चावी सापडते, त्यामुळे ती खूपच खुश होते आणि लॉकरची चावी नक्की कोणती आहे हेच तिला कळत नसतं. ती प्रत्येक चावी त्या लॉकरला लावून पाहत असते, परंतु तिच्या हातातून ती चावी निसटते, खाली पडते आणि जोरातच तिचा आवाज होतो. मग ती खाली वाकून पुन्हा एकदा ती चावी घेते आणि कुणी आलं तर नाही ना हे पाहत असते. दुसरीकडे शुभा आणि सुमन या दोघीही घरी चाललेल्या असतात. त्याचवेळी आता सुमन म्हणते, तुला सांगितलं ना गं शुभा, दिवसातला अर्धा तास निदान 1 तास तरी स्वतःसाठी काढायचा, कारण असा स्वतःसाठी वेळ नाही काढला ना मग खूप पुढे कठीण होऊन जातं. आपण एवढं संसारात रमून जातो ना आणि मुलाबाळांमध्ये एवढं लक्ष देतो ना की आपल्या आरोग्याच्या तक्रारी मग वाढत जातात. जरा मैत्रिणींमध्ये यायचं, बसायचं, गप्पा मारायच्या, मंदिरात आपण भजन वगैरे करू आणि थोडा वेळ स्वतःसाठी सुद्धा द्यावा माणसाने. मग आता शुभा म्हणते, अगं वेळ मिळेल तसं मी येतेच ना, तेव्हा हे कारण नाही आहे अगं, अगं रोज यायला हवंस तू. तर दोघीही अशा गप्पा मारत छान प्रकारे चाललेल्या असतात. सुमन विचारते, आज तल्लीन होऊन गात होतीस, यशवंतराव तुझ्यासमोर होते की काय? त्यावेळी शुभा म्हणते, तू काय बोलते सुमन, आता आपण कॉलेजमध्ये आहोत का? त्यावेळी सुमन हसूनच म्हणते, अगं कॉलेजमध्ये असायला का हवंय, कॉलेजमध्ये खूप ऑप्शन होते आणि आता तुझ्याशिवाय त्यांना आणि त्यांच्याशिवाय तुला काही ऑप्शन आहे का? त्या दोघीही आता हसतात आणि मग नंतर सुमन पुन्हा म्हणते, अगं तुला अर्पिता माहीत आहे का?
मग आता कोण गं अर्पिता असं शुभा विचारते. त्यावेळी सुमन म्हणते, अगं माझ्या आतेबहिणीची मुलगी अर्पिता जी पुण्याला असते बघ, लहानपणी इकडे यायची, ती आली अगं पुण्यावरून मुंबईला 2 दिवस कामासाठी, तर तिच्यासाठी स्थळं बघायचं सुरू आहे. मग आता हो का, अगं एखादा कोणी नजरेस चांगला मुलगा असेल ना तर मी नक्की सांगेल हा, असं आता शुभा म्हणते. त्याचवेळी सुमन म्हणते, अगं अख्खा मुलगा तुझ्या घरात आहे आणि तू आता म्हणतेस की कुणी नजरेच असेल तर. त्यावेळी आता कोण गं? तेव्हा अगं तुझा मकरंद. तेव्हा मकरंदचं नाव घेताच आता शुभाला धक्का बसतो. ती म्हणते, काय मकरंद? अगं पण त्याला अजून विचारलं नाही, काही नाही, आणि यांनाही मी विचारलं नाही, यांना विचारल्याशिवाय मी कोणताच निर्णय घेत नाही. त्यावेळी शुभाला आता ती समजावते की अगं यांना काय विचारायचं आहे, थोडासा आपला कांदा पोह्यांचा कार्यक्रम करायचा, आणि तू पण म्हणत असते ना मकरंद एकटाच दिल्लीला असतो, त्याची तुला काळजी असते, मग बायको करून दिली की टेन्शन नसेल. शुभा म्हणते, मी तुला सांगते बरं फोन करून. सुमन म्हणते, मी तासाभरात येते, तू मला फोन वगैरे करू नको. आता सुमन खूपच फोर्स करते, ते पाहून आता शुभा म्हणते, बरं ये तासभरात, मी तयारी करून ठेवते तोपर्यंत. इकडे सीमा अजूनही लॉकरची चावी नक्की कोणती आहे हे पाहत असते. एका चावीने ते लॉकर उघडतं, त्यामुळे आता सीमा खूपच खुश होते आणि ती चावी स्वतःजवळ घेते. तेवढ्यातच ती आता बाहेर चाललेली असताना स्वीटी तेथे येते आणि सीमाकडे पाहतच राहते. तेव्हा सीमाला मोठा धक्का बसतो आणि ती जरा आता घाबरते. त्यावेळी स्वीटी विचारते, भाभी तुम्ही इथे काय करताय? मग आता रागातच पुढे येत सीमा म्हणते की हे मी तुला विचारायला हवं की तू इथे काय करतीये. तेव्हा ती आता म्हणते, हे घर आहे, या घरामध्ये लोक राहतात, त्यामुळे असे आवाज येतच राहणार. कधी कधी बेडरूममधून, कधी कधी किचनमधून आणि कधी कधी घराच्या बाहेर जो कोपरा आहे ना तेथून सुद्धा आवाज येऊ शकतात. तेव्हा स्वीटी म्हणते, म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? त्यावेळी सीमा म्हणते, हे घर माझं आहे आणि या घरात कुठे जायचं, कोणत्या रूममध्ये जायचं, कुठे बसायचं, काय करायचं हे मी माझं पाहिल, तू नको मला सांगूस हा, आणि तू पाहुणी आहेस ना तर पाहुणीसारखीच राहा, असं रागातच आता ती स्वीटीला म्हणते आणि तिचं तोंड गप्प करते. त्यानंतर सीमा म्हणते, मांजर डोळे मिटून दूध पिली ना तरीही ते लपत नाही, समजलं? त्यावेळी स्वीटी म्हणते, म्हणजे काय म्हणायचंय? आणि आई कुठे आहेत, मला चहा हवाय. त्यावेळी स्वीटी विचारते, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येऊ का? मी स्वतः चहा बनवते माझ्या हाताने, चालेल ना? कारण मकरंदला सुद्धा माझ्या हातचा चहा खरंच खूप आवडतो. तेव्हा सीमाला आता धक्काच बसतो, कारण स्वीटी असं घाईघाईमध्ये पटकन काहीतरी असं बोलून गेलेली असते, ज्यामुळे आता तिचा आणि मकरंदचं सत्य काय आहे हे सीमासमोर उघड होईल. मग आता सीमाला लगेच आठवतं की कशाप्रकारे मघाशी हे दोघे गुलुगुलू गप्पा मारत होते, त्याचबरोबर स्वीटी त्याच्या गळ्यात पडून सुद्धा रडत होती. ती आता म्हणते, मी आत्ता तुमच्यासाठी गरमागरम चहा बनवून आणते, असं म्हणून ती किचनकडे जाते.
तर सीमा आता त्या चावीकडे पाहतच राहते. तिचा एकच उद्देश असतो की या घराचे जे ओरिजिनल पेपर आहे ते काहीही करून चोरायचे. त्यानंतर आता सीमाच्या मोबाईलवर घमंडे हा कॉल करतो. तेव्हा ती म्हणते, हो बोला, काय काम आहे? मग आता तो म्हणतो, मॅडम अहो तुम्ही अजून जागेचे पेपर सबमिट का नाही केले? सीमा रागातच म्हणते, अहो करते ना सबमिट, थोडा वेळ तरी द्या मला. तेव्हा हे घर सोडून मी काय कुठे पळून जाणार आहे का? हे पहा, मी इथेच आहे, कुठेही जाणार नाही. मी झेरॉक्स सबमिट केले आहेत ना, त्यामुळे तुम्ही काम सुरू करा आता पुढचं, असं रागातच सीमा म्हणते. घमंडे म्हणतो की मॅडम तसं नाही आहे, ओरिजिनल पेपर हातात आल्याशिवाय आम्ही पुढची काहीच प्रोसिजर करू शकत नाही आणि नारडा साहेबांची तशी स्ट्रिक्ट ऑर्डर आहे की ओरिजिनल पेपर हातात आल्याशिवाय पुढे काहीच करायचं नाही ते. अहो पेपर माझ्या समोरच आहे, मी आत्ता मीटिंगमध्ये आहे, नंतर कॉल करते, असं म्हणून सीमा पटकन फोन ठेवते. दुसरीकडे समीर आणि सानू हे दोघेही बाहेर निघालेले असतात. तेवढ्यातच समोरून आता शुभा येते आणि विचारते, काय रे बाप लेकीची जोडी कुठे निघाली? मग आता समीर म्हणतो, अगं आई तू तिकडे मंदिरात गेली, मग हिला मी स्विमिंग क्लासला सोडून येतो. त्यावेळी शुभा म्हणते, खूप उशीर झाला का रे बाळा मला यायला? मग आता समीर म्हणतो, नाही गं आई, तुझ्या सख्यांना भेटलीस ना तू, मस्त वेळ एन्जॉय केला ना तुम्ही सर्वांनी एकत्र. मग आता ती म्हणते, हो खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं मला. मग आता समीर म्हणतो, बरं जाऊ का आम्ही मग आता? त्यावेळी शुभा म्हणते, नको रे बाळा, थांब ना, ऐक ना, आज स्विमिंगला जायलाच हवं का रे, कारण तुला एक सांगायचं आहे मला. तेव्हा काय सांगायचं आहे बोल ना पटकन, असं समीर म्हणतो. त्यावेळी ती म्हणते की अरे सुमन मावशी नाही का आपली, ती मला भेटते बघ सारखी सारखी आपल्या घरी येते, ती सुमन मावशी मला आत्ता मंदिरात भेटली आणि तिने सांगितलं की तिची एक भाची आहे, मुंबईवरून पुण्याला आली आहे. मग आता समीर विचारतो पुढे काय? तेव्हा ती म्हणते, अरे मकरंदसाठी मी म्हटलं त्या अर्पिताला बघावं, कारण मकरंद एकटा दिल्लीला असतो, मलाही त्याची सारखी काळजी लागलेली असते. म्हणजे जर दोघांची एकमेकांना पसंती असेल तर मग उरकून टाकायला काही हरकत नाही ना. पुढचं पुढं बघूयात काय नक्की आहे ते, कारण दोघांची पसंती एकमेकांना महत्त्वाची आहे. त्यावेळी आता मकू काकाचं आता लग्न होणार का असं आता सानू विचारते. मग आता ते दोघेही म्हणतात, अगं बाळा अजून ठरलेलं नाही आहे. त्यावेळी समीर म्हणतो, आता हे पात्र ना अख्ख्या घरभर फिरत बसणार, मकू काकाचं लग्न, मकू काकाचं लग्न. तेव्हा सानू आता मकू काकाचं लग्न असं म्हणून धावतच आतमध्ये सर्वांना सांगण्यासाठी जाते. त्याचवेळी आता समीरला शुभा म्हणते की आपल्याला तयारी करायला हवी ना बाळा जरा, म्हणजे फक्त बघूयात आपण मुलगी कशी आहे आणि मकरंद कसा रे, भोळसट आहे जरा, म्हणजे जास्त बोलत नाही, त्याच्या मनात नक्की काय आहे ना तेही कळत नाही रे मला, आणि म्हणूनच त्याची काळजी वाटते. तू कसा भडाभड बोलतोस, तुमच्या वेळी नव्हतं टेन्शन आलं रे काही.
समीर म्हणतो, अगं आई, टेन्शन नव्हतं आलं म्हणजे? त्यावेळी शुभा म्हणते, तुम्ही दोघे सतत फोनवर बोलत असायचाच, तू आणि सीमा, मला माहीत आहे ना. त्यावेळी आता समीर हसतो आणि म्हणतो, अगं अर्धा अर्धा तास मी आपला गप्प बसायचो आणि सीमाच नुसती बडबड बडबड करत राहायची. असं म्हणून ते दोघेही गप्पा मारत त्या जुन्या आठवणी काढत आतमध्ये जातात. इकडे आता स्वीटी ही चहा बनवत असते. चहा बनवून झाल्यानंतर ती लगेच आता तो कपात ओतते आणि तेथे शुभा तेवढ्यात येताच ती स्वीटी विचारते, आंटी तुम्हाला पण चहा देऊ का? तेव्हा शुभा म्हणते, बाई मला नको गं चहा, आता मी ना कांदे पोहे बनवणार आहे, कारण खास पाहुणे आपल्या घरी येणार आहेत. तेव्हा स्वीटी म्हणते, आत्ता पाहुणे येणार आणि आत्ता तुम्ही पोहे बनवताय? तेव्हा शुभा म्हणते, हो गं बाई, खास पाहुणे आहेत आहे. तेव्हा स्वीटी म्हणते, हो का, बरं थोडासा घ्या ना चहा. मग शुभा म्हणते, नको अगं, मला त्रास होईल चहाने जास्त. असं म्हणून ती भरभर आता कामाला लागते. तिचा उत्साह आता ओसंडून वाहत असतो. स्वीटी म्हणते, मी सीमा भाभीला चहा देऊन येते. असं म्हणून ती जेव्हा बाहेर येते ना, त्याचवेळी आता भाऊ तेथे यशवंतांना आवाज देत आतमध्ये येतात. तेव्हा यशवंतराव तेथे नसतात. मग आता स्वीटी म्हणते, अरे भाऊ तुम्ही आलात, बसा बसा. असं म्हणून त्यांच्या ती अगोदर बॅगा घेते आणि एका बाजूला ठेवत म्हणते की पाणी घ्या, पाणी घ्या. मग आता ते मालवणी भाषेतच तिच्याबरोबर बोलत असतात की तू अजून तिकडे इंटरव्ह्यूसाठी गेली नाही का गं? मग आता तिला काहीच समजत नसतं. तेव्हा ते म्हणतात, तुला धड मराठी नाही समजत तर मालवणी कुठून समजणार, हो की नाही? अगं तू इंटरव्ह्यूला गेली की नाही, असं ते हिंदीमधून विचारतात. मग आता स्वीटीला जरा धक्का बसतो. तिला आता काय उत्तर द्यावं ना हेच कळत नाही. मग आता ती लगेच तो विषय टाळते आणि भाऊंना विचारते की शुभा काकी म्हणत होती कुणीतरी खास मेहमान घरामध्ये येणार आहे, ते तुम्हीच आहात ना? मग आता भाऊ म्हणतात, नाही नाही, हे पहा मी खास आहे, स्पेशल आहे, परंतु मी असा पाहुणा नाही आहे, मी या घरचाच आहे. अगदी किचनपर्यंत कुठेही मी अगदी सहजपणे वावरू शकतो. आमचे चांगले संबंध आहेत, कारण हे यशाचं घर आणि माझं घर हे काही वेगळं नाही आहे, हे घर एकच आहे. तेवढ्यातच यशवंतराव तेथे येतात आणि भाऊंना पाहून त्यांना मिठी मारतात. तेव्हा तू एवढ्या लवकर कसा आलास असं यशवंतराव विचारतात. मग आता सकाळी 7:55ची गुहागर पकडली. इकडे मुंबईला जेव्हा आलो ना तेव्हा काय ट्रॅफिकच ट्रॅफिक, इकडे यायचं म्हटल्यानंतर वैतागच येतो मला अक्षरशः. मग आता यशवंतराव हसतात आणि म्हणतात की जाऊ दे, चालतं अरे असं. त्यावेळी भाऊ म्हणतात, अरे एवढे खड्डे त्या रस्त्याला की विचारू नको, आणि खड्डे खणतात तर खणतात, परंतु जेव्हा बुजवायची वेळ येते ना तेव्हा त्याच्यात नुसती माती टाकून ठेवतात. ती माती एवढी टाकतात की त्याचा पार स्पीड ब्रेकर बनवून ठेवतात. अक्षरशः वैताग येतो मुंबईमध्ये यायचं असल्यानंतर.
मग आता मुंबईच्या रस्त्यांबद्दल सांगत असताना भाऊ म्हणतात, पण रस्ते कसेही असू देत, आपला बॅलन्स कधी म्हणजे कधीच ढळत नाही. तर भाऊ म्हणतात की अरे आलो होतो चहाच्या वेळी, परंतु जरा उशीरच झाला, आता जेवणाची वेळसुद्धा निघून गेली आहे, आता चहा कोण देणार मला? म्हटलं शुभावहिनीच्या हातचा चहा प्यावा. त्यावेळी स्वीटी म्हणते चहा तयार आहे, मी घेऊन येते हा भाऊ पटकन. म्हणून ती किचनमध्ये जायला निघते आणि त्याचवेळी सुमन अर्पितासह तेथे येते. त्यावेळी स्वीटी आता तेथेच थांबते आणि अर्पिताकडे पाहू लागते. तेव्हा आता यशवंत म्हणतात, या सुमनबाई या या आतमध्ये या. मग सुमन म्हणते शुभानेच बोलवलं मला, ही माझी भाची अर्पिता. ही अर्पिता मुंबईला आली होती 2 दिवस ऑफिसच्या कामाच्या निमित्ताने. मग म्हटलं की शुभाला सांगावं ही आली येते. मग शुभा म्हटली ये घेऊन घरी तिला, म्हणून मी घरी घेऊन आले. तेव्हा अर्पिताची ओळख आता होते. त्यानंतर सुमन म्हणते, अहो यशवंतराव, तुमची शुभा ही खूप छान गाणं म्हणते, म्हणत होती श्रीकृष्णाचं भजन, पण माझ्या डोळ्यासमोर तर तुमचीच अगदी चेहरा येत होता. त्यावेळी यशवंतराव हसतात आणि विचारतात का बरं? मग आता ते म्हणतात की श्रीकृष्णाचं भजन ती म्हणत होती, परंतु एवढं तल्लीन होऊन म्हणत होती ना की आम्हा सर्वांसमोर तिचेच कृष्ण म्हणजे तुम्ही आलात. तेव्हा सर्वजण आता हसू लागतात. मग आता स्वीटी पुन्हा आतमध्ये येते. आतमध्ये आल्यानंतर ती म्हणते आंटी आंटी ऐका ना हो. तेव्हा शुभा म्हणते काय, भाऊ आले आहेत ना, यामध्ये 2 चमचे साखर आणि गरम करून त्यांना चहा हवा असेल बरोबर ना? तेव्हा स्वीटी म्हणते हो तुम्हाला कसं माहीत? शुभा म्हणते की अगं मला त्यांची पहिल्यापासूनची सवय माहीत आहे, कडक चहा गोड चहा त्यांना लागतो. आता हे बघ, चहा पुन्हा पुन्हा गरम केला ना कसं असतं, चहा खराब लागतो, चांगला नाही लागत. तो एकदा केला ना एकदाच प्यायचा असतो आणि गरम गरम असतानाच तेव्हा तो छान वाटतो. मी आता हा चहा टाकून देते आणि दुसरा नवीन बनवते. तेव्हा स्वीटी आता ठीक आहे असं म्हणते. मग नंतर स्वीटी म्हणते ऐका ना अहो त्या आंटीसुद्धा आल्या तिकडे. तेव्हा कोणत्या आंटी असं शुभा विचारते. त्यावेळी त्या सुमन आंटी नाही का त्या आल्यात. त्यावेळी शुभा आता खूप गडबडते. अर्पितासुद्धा त्यांच्याबरोबर आलेली असल्यामुळे आता तिलाही काही सुचत नाही की आता कसं करावं सगळं मॅनेज. मग आता ती अगदी कावरीबावरीच होऊन जाते आणि स्वीटीला म्हणते की कसं करू गं आता. तेव्हा स्वीटी म्हणते आंटी नका ना टेन्शन घेऊ, मी आहे ना तुमच्याबरोबर, सगळं काही अगदी व्यवस्थित हँडल करते, काय करायचं ना तेवढं मला सांगा फक्त. तेव्हा आता शुभा म्हणते हे पोहे आहेत ना अगदी वरून खालीपर्यंत चांगले हलवायचे आणि त्याच्यावर झाकण ठेवून गॅस बंद करायचा, चालेल ना? त्यावेळी ठीक आहे असं स्वीटी म्हणते. आणि चहाचं मग आता शुभाने असं विचारल्यावर स्वीटी म्हणते अहो टेन्शन नका घेऊ, चहासुद्धा मी बनवते. शुभा म्हणते आले हा बाई, 2 मिनिटामध्ये मी आले, असं म्हणून ती पटकन आता बाहेर जाते. इकडे आता भाऊ सुमनला विचारतात, सुमन अगं ऐक ना, म्हणजे तुला कृष्ण दिसला होता का मंदिरात ह्या यशाचा? त्यावेळी ती म्हणते हो. मग आता भाऊ लहानपणाची गंमत सांगतात की अगं कृष्णाला कसा मुकुट असतो ना तसा हा लहानपणी असा पुढे केसांचा गोंडा ठेवायचा, त्याऐवजी आता मुकुट आला, त्यात काय नवल, असं म्हणून यशवंत रावांच्या लहानपणीच्या आठवणी ते सांगू लागतात. तेव्हा यशवंत म्हणतात अरे जरा गप्प बस भाऊ, किती किती सिक्रेट माझं सांगत असतो तू. तेवढ्यातच शुभा आता तेथे येते आणि सुमनला म्हणते आलीस का गं सुमन तू? सुमन म्हणते हो आले मी अगं. सुमन लगेच अर्पिताबरोबर ओळख करून देते. त्यावेळी अर्पिता नमस्कार असं म्हणते. तेव्हा अर्पिताला अगदी निरखून निरखून शुभाही पाहत असते आणि अर्पिता तू खरंच खूप सुंदर आहे हा दिसायला असं म्हणते. त्याचवेळी समीर सानू तेथे येतात. यशवंतरावांना अजून काही माहीत नसतं ना की यांचं काय चाललंय आणि ते दोघेही तेथे आल्यानंतर शुभा ही समीरची ओळख करून देते की हा माझा मोठा मुलगा. त्यावेळी ते दोघेही एकमेकांना हाय वगैरे करतात आणि मग नंतर सानू अर्पिताला हाय करते. मग त्या दोघीही आता एकमेकींबरोबर गप्पा मारू लागतात. त्यानंतर समीर अर्पिताकडे पाहतो. मग आता शुभा खुणावूनच विचारते की कशी आहे रे मुलगी? तेव्हा समीर अशी होकारार्थी मान हलवतो. मग शुभालाही आनंद होतो. त्यानंतर शुभा आता यशवंतांना विचारते की काय हो, मकरंद कधी येणार आहे, त्याला जरा फोन करता का? मग आता मक्या का, अगं येईल ना तो इतक्यात, आता मला तरी काय माहीत, असं आता यशवंतराव म्हणतात. त्यावेळी आता मकरंदचं नाव घेताच अर्पिता लाजत असते. त्यावेळी यशवंतरावांना काहीच समजत नाही ना की काय घोळ आहे हा. तेव्हा शुभा म्हणते जरा नीट बोला ना, मक्या मक्या काय म्हणताय तुम्ही? मग आता सुमनला ती म्हणते की मी पोहे घेऊन आले हा पटकन, असं म्हणून ती आतमध्ये पोहे आणण्यासाठी किचनमध्ये जाते. त्याचवेळी यशवंत म्हणतात आलो हा मी, असं म्हणून ते सुद्धा शुभा पाठोपाठ जातात. दुसरीकडे सीमा आता रूममध्ये असते आणि ती आता एका चावीवाल्याला फोन करून काहीही झालं तरी संध्याकाळपर्यंत एक डुप्लिकेट चावी करून हवी आहे असं म्हणते. ऑफिसला सकाळी जाताना देते मी तुम्हाला ती चावी ओरिजिनल आणि सेम तशीच्या तशी हवी आहे. तेव्हा आता असं म्हणून ती फोन ठेवते. तेवढ्यातच समीर आणि सानू तेथे येतात. समीर म्हणतो सानू बाळा इथेच बसायचं, आता बाहेर नाही यायचं हां. तेव्हा सानू आता ठीक आहे असं म्हणते. मग आता कोण आलंय कोण रे बाहेर असं सीमा विचारते, केवढा आवाज आणि केवढा गोंगाट चाललाय तो. तेव्हा तो म्हणतो अगं तुला माहीत नाही का काही? तेव्हा ती विचारते काय झालं? मग आता तो म्हणतो अगं पाहुणे आले आहेत, बघण्याचा कार्यक्रम सुरू आहे. तेव्हा तिला आश्चर्याचा धक्का बसतो. ती विचारते काय आणि कुणाच्या बघण्याचा कार्यक्रम? तो म्हणतो खरंच तुला माहीत नाही का? अगं मक्याच्या. तेव्हा तिला पुन्हा एकदा धक्का बसतो की मक्याला कशाला मुलगी बघायची आता?
आहे स्वीटी ना. मग आज असं तिच्या मनात येत असतं. त्याचवेळी आता समीर म्हणतो, अगं आईच्या मनात खूप अगोदर होतं की मकरंदचं लग्न करायचं आहे, परंतु तो इथे नसतो, तो दिल्लीला असतो ना, म्हणून सगळा घोळ होऊन बसला होता. तेव्हा ती म्हणते, हे आईने ठरवलं लग्न करायचं आहे त्यांचं म्हणून, आईंचं हे नवीन काय मध्येच, मला तर कळतच नाही, असं सीमा म्हणते. तेव्हा समीर म्हणतो, अगं आता आईने ठरवलंय ना, मग कशाला आपण मध्ये बोलायचं, ठरवू दे ना त्यांचं त्यांना जरा. त्यावेळी आता सुमन मावशी नाही का, त्यांची भाची आहे, ती पुण्यावरनं आली आहे. तेव्हा म्हटले की तुम्हाला पसंत पडली तर करू पुढे बोलणे, तेव्हा ती आली आहे इकडे. तेव्हा सीमा विचारते, हो ते ठीक आहे, पण हे सगळं मकरंदला माहीत आहे का? तेव्हा आता सानू जोराजोरात ओरडू लागते की काकांचं लग्न, काकांचं लग्न. मग आता समीर तिला म्हणतोय, कार्टून जरा शांत, सगळेजण ऐकतील अगं, चला आपण खेळूयात, असं बोलायचं नाही, हे सिक्रेट आहे ना आपलं. तेव्हा सीमाला आता पुन्हा आनंद होतो. तिला आता आठवतं की कशाप्रकारे स्वीटी आणि मकरंद एकमेकांच्या जवळ होते आणि त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे ते. आता असं आठवून आठवून ती गालातच हसू लागते. त्यावेळी सीमा आता मनातच विचार करू लागते, जर मला या घरावर राज्य करायचं असेल ना तर आईंची मी जशी नावडती सून आहे ना तशी आवडती झाली पाहिजे आणि जी आवडती आहे ना ती नावडती झाली पाहिजे आणि आता तर मी ही संधी सोडणारच नाही, असं म्हणून ती गालातच हसते आणि पुढे काय करायचं याचा प्लॅन देखील करू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये स्वीटीला काही समजत नसतं नक्की काय चाललंय. तेव्हा आता हिंदीमधूनच सीमा तिला सांगते की मकरंदची लवकरात लवकर आता शादी तय होणार आहे, म्हणजे लग्न होणार आहे. तेव्हा स्वीटीला धक्का बसतो. मकरंद घरी आल्यानंतर पटकन शुभा त्याच्या हातातून चहाचा कप घेते आणि म्हणते की अर्पिताला घर दाखव ना आपलं. तर काही वेळानंतर आता आपण उत्सवमूर्तींना विचारूयात ना की तुला अर्पिता कशी वाटली, असं शुभा आता तिकडे मकरंदला विचारते. तेव्हा मकरंद आता काहीच बोलत नाही. ते पाहून शुभा म्हणते, अरे तुझी बायको म्हणून तुला कशी वाटते ती सांग ना आम्हाला एकदा. तेव्हा आता स्वीटीला मोठा धक्काच बसतो आणि तिच्या हातातून जो ट्रे असतो ना तो खाली पडतो आणि फुटतो. त्यावेळी आता तू ठीक तर आहे ना असं शुभा विचारते. तेव्हा सीमा आता पुढे येते आणि म्हणते की अरे समीर, ही ठीक कशी असेल, कारण मकरंदची ही कलिक वगैरे कोणीही नाही आहे, तिचा आणि मकरंदचं अफेअर सुरू आहे. हे ऐकताच मकरंदला मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.